नमस्कार मित्रांनो, मराठी दरबार या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, जे की वर्षाला 3 सिलेंडर मोफत देणार आहे, पण ते कसं आहे, त्याची पात्रता काय आहे, नेमकं कोणाला याचा लाभ भेटणार, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, आपल्या देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ असं इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून त्या स्त्रियांना सक्षम असं बनवणे हा मूळ उद्देश या योजनेमागचा आहे. याच उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन 2016मध्ये सुरू करण्यात आली होती. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू आहे. आता बघा, महाराष्ट्रात सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजारदराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण करणे आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच समजा एकदा तुम्ही सिलेंडर घेतला आणि तो सिलेंडरमध्ये कधी संपला आणि तो सिलेंडर संपल्यानंतर दुसरा सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाक थांबवणं तर शक्य नाही. त्याच्यामुळे स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी वृक्षतोड केले जाते आणि वृक्षतोड केल्यामुळे पर्यावरणास हानी पोहोचवते. ही बाब शासनाच्या निदर्शनास आली आहे. त्याचमुळे या योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. आता या योजनेसाठी नेमकी पात्रता काय आहे हे आपण पाहूया. तर पहिली पात्रता ही आहे की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ घेण्यासाठी सदर गॅस जोडणी ही महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. दुसरी पात्रता आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. नंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्याचे कुटुंब सदर योजनेस पात्र राहील. पुढचे आहे, एका कुटुंबात म्हणजे रेशन कार्डनुसार केवळ एकच लाभार्थी सदर योजनेस पात्र राहील. आणि पाचवे आहे, सदर योजनेचा लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय राहील. तर ही या योजनेसाठीची पात्रता आहे. तर बघा, आता या योजनेची काय कार्यपद्धती आहे ते आपण पाहू. तर बघा, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्याच करणार आहेत. सध्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरण होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी 830 रुपये ग्राहकाकडून घेतली जाते. त्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी रक्कम 300 रुपये म्हणजे सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते.
आणि याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे रुपये 530 प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या खात्यामध्ये जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनांचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी. तसेच सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. आता बघा, जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेली रक्कम तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल. तर आता बघा मित्रांनो, हे सर्व कामकाज पाहण्यासाठी समित्यासुद्धा स्थापन करण्यात आलेल्या आहेत. तर बघा, संबंधित जिल्ह्याचे जिल्हाधिकारी हे या समितीचे अध्यक्ष असतील, जिल्हा महिला बालविकास अधिकारी हे सदस्य असतील, तेल कंपन्यांचे जिल्हा समन्वयक हे सदस्य असतील, सहाय्यक जिल्हा पुरवठा अधिकारी हे सदस्य असतील, जिल्हा पुरवठा अधिकारी हे सदस्य सचिव असतील. तर अशा प्रकारची समिती स्थापन केलेली आहे. तर बघा मित्रांनो, या समितीचे नेमके काम काय असणार आहे ते आपण पाहूया. तर पहिलं कार्य त्यांचं हे आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांचे रेशन कार्डनुसार कुटुंब निश्चित करणे. दुसरं काम आहे योजनेतील लाभार्थ्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याचीसुद्धा त्यांनी दखल घ्यायची. तसेच ज्या लाभार्थ्यांनी शासनाने सांगितलेल्या सर्व निकषांची पूर्तता केली आहे त्यांचे आधार प्रमाणित यादी, आधार संलग्न बँक खाते क्रमांकासह निश्चित करण्याचं कामसुद्धा या समित्यांनी करायचं आहे. तर आता बघा मित्रांनो, या समितीने निश्चित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची कुटुंबनिहाय माहिती नियंत्रक तसेच वरिष्ठ संबंधित अधिकारी व त्यांच्या जिल्ह्याच्या कार्यक्षेत्रातील तेल कंपन्यांना द्यावी. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तेल कंपन्यांनी प्रथम 3 सिलेंडरसाठी लाभार्थ्यांकडून गॅस सिलेंडरची संपूर्ण रक्कम वसूल करावी आणि त्यानंतर शासनाकडून द्यावयाची संपूर्ण रक्कम म्हणजेच अंदाजे रुपये 830 प्रति सिलेंडर ग्राहकांच्या बँक खात्यात थेट जमा करावी. तर बघा मित्रांनो, हे खूप महत्त्वाचे आहे. शासन निर्णयाप्रमाणे दिनांक 1 जुलै 2024 रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांना सदर योजनेचा लाभ दिला जाईल आणि दिनांक 1 जुलै 2024 नंतर ज्यांनी शिधापत्रिका विभक्त केलेल्या आहेत त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.